जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा डोणगाव या ठिकाणी दिनांक 1/1/2026ला बाल आनंद उत्सव मेळावा साजरा करण्यात आला. यावेळी या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन शिक्षण समितीचे अध्यक्ष सद्दाम शाह यांनी केले, तर उपस्थितीमध्ये बरेच गावातील प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यावेळी आपण बघू शकता, लहान लहान मुलांनी आपले खाऊचे स्टॉल चांगल्या पद्धतीने लावले होते. तर प्रत्येक स्टॉलवर चांगले चांगले खाऊ असल्याने नागरिकांनी सुद्धा या खाऊचा आनंद घेतला. हे आपण बघू शकता, विद्यार्थ्यांनी जे स्टॉल लावले त्यांच्यामध्ये आणले त्यांनी खाऊ विक्रीसाठी आणलेले चांगल्या पद्धतीचे असे खाऊ होता. तर बाल आनंद मेळाव्यामध्ये येणाऱ्या पाहुण्यांनी सुद्धा या खाऊचा आस्वाद घेतला आणि या ठिकाणी लहान मुलं अतिउत्साहामध्ये आनंदात बागडत होते. आपण हे पाहू शकतो. जिल्हा परिषद उर्दू शाळा डोणगाव येथे आयोजित केलेले बाल आनंद मेळाव्याचे क्षणचित्र. शब्द न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.
बता इधर वो एक एक के करना.